सांगा, नाव सांगा.
नंदा नवनाथ शिंदे.
गावाचं नाव?
पडेगाव.
म्हणा.
पहिल्या दिवशी जेलमले बाळ, बाळ जेलमले जनार्दन स्वामी, जनार्दन स्वामीची ऐकावी कथा. पडली बाळावर देवाची छाया जुबाळ रे जू. पडली बाळावर देवाची छाया जुबाळा जू रे जू. दुसऱ्या दिवशी रंग निराळा, हातात वीणा कपाळी टिळा, कपाळी टिळा केशरी गंधा जुबाळा जू रे जू. कपाळी टिळा केशरी गंधा जुबाळा जू रे जू. तिसऱ्या दिवशी विचार केला, नको संसार प्रपंच मला, अल्पवयात त्यागही केला जुबाळा जुरे. अल्पवयात त्यागही केला जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चलाया दूर, बाबा उतरले येरुळ गावात, तिथे लोकांनी केला सत्कार जुबाळा जुरे जू. तिथे लोकांनी केला सत्कार जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी बोलली गंगा, नका करो माणसांना दंगा, जनार्दन स्वामींना जाऊन सांगा जुबाळा जुरे जू. जनार्दन स्वामींना जाऊन सांगा जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी सहावी केली, धन्य लक्ष्मी धावून आली, जे प्राप्ती बाबाला दिली जुबाळा जुरे जू. जे प्राप्ती बाबाला दिली जुबाळा जुरे जू. साताव्या दिवशी सातावा रंग, वाद वाजवी टाळ मृदुंग, जनार्दन स्वामी गाती अभंग जुबाळा जुरे. जनार्दन स्वामी गाती अभंग जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी असा आकार, त्यांच्या घरी नाही भाजी भाकर, त्यांच्या घरी बाबा जाईन सत्वर जुबाळा जुरे. त्यांच्या घरी बाबा जाईन सत्वर जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवरात्र तिला, त्यांच्या आश्रमात मुलांची शाळा, मुलांच्या शाळेत विधीची शाळा जुबाळा जुरे जू. मुलांच्या शाळेत विधीची शाळा जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी सांगे ठिकाण, दहेगावाचे मूळ ठिकाण, साऱ्या भक्तांचं कृत रक्षण जुबाळा जुरे जू. साऱ्या भक्तांचं कृत रक्षण जुबाळा जुरे जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, अंदरसूल त्यांचे तपवन, नागाबाबा त्यांना केले प्रसन्न जुबाळा जुरे.
नागा बाबा त्यांना केले प्रसन्न जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी रि बाराव्या दिवशी दिवशी बोडले जोडले हात, रिद्धी सिद्धीला केले प्राप्त. म्हणून टिकली बाबाची ज्योत जुबाळा जुरे जू. म्हणून टिकली बाबाची ज्योत जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी पुण्यतिथीला देव बोलाले येरुळ गावाला, गोकुळदासाने पाळणा गाईला जुबाळा जुरे जू. गोकुळदासाने पाळणा गाईला जुबाळा जुरे जू.